नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नुकताच विधान परिषदेचा निकाल लागला. विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये एकूण 11 जागांसाठी महाविकास आघाडी आणि महायुती मिळून 12 उमेदवार रिंगणात होते. यामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले, तर दुसरीकडे मात्र शेकापचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला. जयंत पाटील यांना महाविकास आघाडीनं पाठिंबा दिला होता. दरम्यान काँग्रेस आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळे जयंत पाटील यांचा पराभव झाला अशी चर्चा सुरू झाली आहे. यानंतर आता काँग्रेस ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीप्रमाणे ज्या 5 आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे निर्देशन काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिले आहे. तर 2 आमदारांची पुन्हा चौकशी करण्याचे निर्देशन देण्यात आले आहेत. कारवाई होणाऱ्या आमदारांमध्ये झिशान सिद्दीकी, सुलभा खोकडे, हिरामण खोसकर, जितेश अंतापूरकर, मोहन हिंबर्डे यांचं नाव असल्याची चर्चा आहे. काँग्रेसकडून नेमकी काय कारवाई केली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विधान परिषदेच्या एकूण 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले. मात्र दुसरीकडे शेकापचे जयंत पाटील यांना पराभवाचा धक्का बसला. जयंत पाटील यांना राष्ट्रवादी शरद पवार गटानं पाठिंबा दिला होता. मात्र काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळे जयंत पाटील यांचा पराभव झाल्याचं बोललं जात आहे. त्या आमदारांवर आता पक्षांकडून लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.